शुभ सकाळ. तर आत्ता आमची सकाळची सगळी कामे आवरली आहेत आणि आज मी आणि माझी सूनबाई आम्ही जाणार आहोत पुण्याला दिवाळीच्या शॉपिंगसाठी. तर आता त्यासाठी आम्ही लवकर आवरून घेतलेलं आहे घरचं काम आमचं आणि आता आम्ही शॉपिंगसाठी निघणार आहोत. शॉपिंग म्हणजे आमची कपड्यांची अगोदर झालेली आहे, पण दिवाळीसाठी आपल्याला जे साहित्य लागतं, रांगोळी, आकाशकंदील, इतर किरकोळ जे साहित्य असतं ते पुण्यात छान मिळतं आणि पुण्याचं आम्हाला 1 तासाचं अंतर आहे पुणे ते सासवड. तर आम्ही आता पुण्याला जाण्यासाठी तयार आहोत. माझं आवरून तयार आहे, तर सूनबाई आता आवरत आवरत आहे तिचं. तोपर्यंत मी असं बागेत फेरफटका मारते. तर हे पहा, गोकर्ण किती छान बहरलं आहे. आणि आता सकाळचे 10 वाजले आहेत आणि आता आम्ही निघणार आहोत शॉपिंगसाठी. तर आता घरचं काय आमच्याबरोबर कोणी जेंट्स लोक येत नाहीत, कारण खूप वेळ जातो बायकांचं शॉपिंग म्हटलं की. त्यामुळं आम्ही ऑटोने चाललो आहोत. तर आता दिव्याजवळ आलो आहोत आम्ही, दिवे गावाजवळ. आणि आता रस्ता असा खूप छान 6 पदरी रस्ता झाल्यामुळं जास्त वेळ लागत नाही पुण्याला जायला. मोकळाच होता रस्ता सगळा, त्यामुळं आम्ही ट्रॅफिक वगैरे लागलं नाही आम्हाला आणि आम्ही निघालो आहोत. तर आता थोडंसं पुढे गेल्यानंतर सुंदर अशी विठ्ठलाची मूर्ती मी तुम्हाला दाखवते. रस्त्याच्या कडेलाच अशी डोंगरावर भव्य दिव्य अशी विठ्ठलांची मूर्ती आहे दिवे घाटाच्या सुरुवातीलाच. तर खूप प्रसन्न असं वातावरण असतं इकडचं घाटावरचं. आणि आत्ता दिवाळी आणि पाऊस भरपूर झाल्यामुळं छान हिरवळ वगैरे आहे रस्त्याच्या कडेने. डोंगरावर पण असं मस्त गवत वगैरे आहे, हिरवेगार डोंगर दिसतेत. आणि हे पहा, अशी भव्य दिव्य अशी विठ्ठलाची मूर्ती दिवे घाटाच्या सुरुवातीलाच, घाट चालू होतानाच, ही सासवडकडून पुण्याला जाताना घाट सुरू व्हायच्या अगोदरच अशी विठ्ठलांची भव्य दिव्य अशी मूर्ती आहे. आणि आता घाटाचं पण चौपदरीकरण चालू आहे, तर घाटात पण काम चालू आहे. त्यामुळं असं वेगळंच दृश्य दिसते, हिरवागार दिसणारा असा हा दिवे घाट, असा डोंगर आणि खडकांनी असा विद्रूप झालेला आहे.
डोंगर पोखरून असा रस्त्याचं काम चाललंय. तर एरवी खूप छान अशी फुलं वगैरे पिवळी ह्या सीझनला आणि हिरवागार असा घाट दिसतो. पण आता हे काम चालू असल्यामुळं सगळंच दगडधोंडे असा घाट आहे. तर आता आम्ही पुण्यात पोचलो आहे. पहिल्यांदा आम्ही रविवार पेठेत आलो तर आम्हाला आकाशकंदील वगैरे घ्यायचे होते. तर आम्ही या ठिकाणी आकाशकंदिलाची खरेदी केली. खूप गजबजलेलं असं मार्केट होतं आणि खूप सुंदर सुंदर असे हा आकाशकंदील आम्हाला खूपच आवडला. तर यातला आम्ही एक आकाशकंदील घेतला. आणि असे छोटे छोटे जे आकाशकंदील आहेत ते शॉपमध्ये आणि घरी बाहेर पोर्चमध्ये लावण्यासाठी पण असे 2 डझन घेतले आम्ही. हे खूप नाजूक आणि सुंदर असे आकाशकंदील इथे अवेलेबल होते. तर हे आकाशकंदील घेतले. त्यानंतर आम्ही बोरियाळीमध्ये रांगोळी आणि हे असे स्टेन्सिल्स मिळतात रांगोळीसाठी, तर ते त्याची खरेदी केली. इथे होलसेल दरात खूप छान असे रांगोळी आणि रंग मिळतात रांगोळीचे. आणि साचे पण खूप सुंदर सुंदर होते इथे रांगोळीचे साचे अगदी कमी दरात, तर ते पण आम्ही घेतले. खूप गजबजलेलं होतं मार्केट असं. त्यानंतर आम्ही असं एक फुलांचं शॉप होतं तिथे आलो तर आम्हाला अशी छोटी छोटी कमळं हवी होती, तर ती मिळाली आम्हाला इकडे, तर ती कमळं पण घेतली आम्ही. त्यानंतर असे दरवाज्यात लावण्यासाठी खूप सुंदर असे लटकन, देवांचे छोटे छोटे हार या शॉपमध्ये होते, तर त्याची पण आम्ही खरेदी केली. तोरणं, तोरण मी आत्ता नुकतंच नेलेलं आहे एक महिन्यापूर्वी, त्यामुळं तोरण नाही घेतलं आम्ही, पण आम्ही दाराच्या लटकन आणि कमळं घेतली इथून. हे असे खूप सुंदर सुंदर लटकन होते इथे, त्यातले आम्ही लटकन घेतली आणि कमळं पण घेतली. हे पहा किती सुंदर असं दुकानं सजलेली आहेत दिवाळीसाठी.
शिजलं असेल की.
त्यानंतर अशा वेगवेगळ्या आकारातल्या खूपच सुंदर पणत्या होत्या इकडे. त्या पणत्या पण आम्ही बघितल्या. त्यानंतर आम्ही तुळशीबागेत थोडीशी क्लचर वगैरे त्याची पण खरेदी केली. आणि खरेदी झाल्यानंतर आम्ही तुळशीबागेतून सरळ दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेण्यासाठी गेलो. तर इथे आम्ही दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलं. खूप छान असं दर्शन झालं. पण आतमध्ये शूटिंग आणि कॅमेरा अलाउड नसल्यामुळं आतलं आम्ही तुम्हाला दाखवत नाही आहे. तर इथं दर्शन केल्यानंतर शेजारीच पाठीमागच्या बाजूला जोगेश्वरी, तांबडी जोगेश्वरी मंदिर आहे. तर त्या देवीचं पण दर्शन घेतलं आम्ही.
थंडीच आहे तर काय करणार तिथे? दुसरं काय मागवायचं आहे?
तर आता इथलं दर्शनावरून आम्ही इकडे तांबडे जोगेश्वरीला आलो. त्यानंतर इथे पण दर्शन घेतलं. आमचं शॉपिंग झालं होतं आणि त्यानंतर आम्ही देवदर्शन करून मग आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालो.
कवर काय असतं?
तर हे आता आम्ही परत निघालो आहोत पुण्यातून घरी. तर आजचा हा आमचा शॉपिंगचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तुम्ही ऐन टायमाला सांगितलं, कसं मिळत बरं? ते काय हॉटेल बिटेल आहे बाबा? टायमाला बाहेर.